जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Samarth Career Academy च्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षातच आलं असेल की आपण आतुरतेनं ज्या गोष्टीची वाट बघत होतो की चला बुवा आता काय होते, ग्राउंडची तारीख कधी येते, काय होते, ग्राउंडची तारीख कधी येते, त्या तारखा जाहीर होणे सुरू झालेलं आहे. बघा, आपण आज ज्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत तर त्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीच्या परिपत्रकाबद्दल बोलणार आहे. आलं लक्षात? किंवा सध्या या गोष्टीमुळे थोडा या भरतीला वेग आलेला आहे, कारण भरपूर कन्फ्युजन आपल्या डोक्यामध्ये होते की नाही बा भरती होईल का नाही आणि अशी आचारसंहिता लागेल, कोणी पता नाही काय काय बोलत होतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत पाहणं गरजेचं आहे आणि हा व्हिडिओ बिलकुल तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा नवनवीन प्रकारच्या ज्या माहिती आहेत त्या आम्ही सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचवायची कोशिश करू. त्या हिशोबाने जर तुम्ही आमचे सबस्क्रायबर असाल तर ही माहिती ॲटोमॅटिकली तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ पोहोचून जातील. त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ओके विद्यार्थी मित्र, आपण मेन महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया. जो अमरावतीचा विषय, अमरावती विभागाचा वनरक्षकाचा विषय आहे, तर या अमरावती विभागाची जी प्रोसेस आहे 20 तारखेपासून चालू होणार आहे. कारण आपण पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं 17 तारखेपासून प्रोसेस चालू होईल, परंतु अमरावती विभागाची, कारण प्रत्येक विभागाचे अलग अलग आहेत, परंतु अमरावती विभागाची 20 तारखेपर्यंत, 20 जानेवारी ते 24पर्यंत तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि हाईट मोपल्या जाईल. काय होणार आहे, 20 तारखेपासून तर 24 तारखेपर्यंत येणार आहे. 20 तारखेपासून 24 तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि तुमची हाईट होईल. आणि त्यासाठी <clears throat> वेळ हे सकाळी सकाळी 8पासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत राहील. आलं लक्षात? अमरावती विभागाचा. आणि बघा, तुमचं जे ठिकाण आहे, हे ठिकाण दिलेलं आहे बांबू गार्डन वडाळी अमरावती. आलं लक्षात? हे ठिकाण आहे बांबू गार्डन वडाळी अमरावती. पहिला टप्पा म्हणजे पहिला टप्पा कागदपत्राचा तुमच्या क्लिअर लक्षात आला पाहिजे. बघ सर, पहिले काय होईल, पहिले कागदपत्र आणि हाईट, हाईटनंतर तुमची हे होईल हाईट, आणि जे विद्यार्थी हाईटमध्ये आणि डॉक्युमेंटमध्ये कटतील ते आऊट होतील, आणि जे विद्यार्थी हाईटमध्ये आणि डॉक्युमेंटमध्ये येतील, डॉक्युमेंटमध्ये क्लिअर, तर त्या विद्यार्थ्यांची रनिंग होईल. आणि रनिंग आहे 30 जानेवारी ते 3 फेब्रुवारीपर्यंत तुमची रनिंग आहे अमरावतीवाल्यांची. स्पेशल अमरावतीवाल्यांसाठी हा व्हिडिओ आहे. प्रत्येक जिल्ह्याचा वेगवेगळा आहे, परंतु मी आज अमरावतीबद्दल बोलत आहे. तर अमरावतीवाल्यांची 30 जानेवारी ते 3 फेब्रुवारीपर्यंत फिजिकल आहे, म्हणजे 5 दिवस तुमचं फिजिकल आहे. आणि फिजिकल सकाळी 6 ते 5च्या दरम्यान आहे, रात्री बित्री असं नाही आहे. तर मग सकाळी 6 ते संध्याकाळी 5पर्यंत तुमचा नंबर कधी येऊ शकते. आलं लक्षात?
कधी येऊ शकते तर तुमचा 12 वाजता येऊ शकते, 2 वाजता येऊ शकते, 3 वाजता येऊ शकते. त्यामुळे तुम्ही रनिंगची प्रॅक्टिस कधी आता तुमच्याकडे जे काय 15-20 दिवस राहिले तर त्याच्या हिशोबानं तुम्ही कधी 12 वाजता पण मारून पहा, कधी 2 वाजता पण मारून पहा. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? नाही तर तो वेळेवर काय होईल की तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये असा विषय येईल किंवा की सर मी तर सकाळी 5 वाजताच प्रॅक्टिस करायचो किंवा आता तर माझ्या पोटामध्ये काही नव्हतं, 2 वाजता रनिंग झाली, माझी 3 वाजता रनिंग झाली, मी सकाळपासून उपाशी होतो आणि आता मी करू शकलो, असे निगेटिव्ह पॉईंट तुमच्या मनामध्ये येतील आणि हे तुम्हाला नुकसानदायी ठरू शकतात. आलं लक्षात? त्यामुळे आता बघा 15 दिवसामध्ये तुम्ही प्रॅक्टिस कधी करा, कधी 2 वाजता टायमिंग काढा, कधी 3 वाजता काढा, कधी 4 वाजता काढा, म्हणजे त्याचं बेनिफिट तुम्हाला नक्कीच होईल. आणि सकाळी 12च्या पहिले जर काढलं तर हे तुम्हाला रुटीनमध्ये आहेच तुमच्या. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या. आणि जे तुमचं फिजिकल राहील ते फिजिकल कुठं राहील, अतिरिक्त वसाहत क्षेत्र नांदगाव पेठ, तालुका जिल्हा अमरावती, हे तुमचं फिजिकलचं ग्राउंड राहील, तुमचं रोड रेस राहील. तर त्यामुळे तुमच्या लक्षात असलं पाहिजे की बा की ज्या गोष्टी आपण वाट बघत होतो ते पूर्ण आता संपलेली आहे आणि बिलकुल थोडं चेंज झालेलं आहे या वनरक्षक भरतीला. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही घाबरून जाऊ नका. आणि माझं एक सजेशन आहे तुम्हाला, जे डॉक्युमेंट, या डॉक्युमेंटचा मी स्पेशल व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आणि त्या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला अधिक काही डाऊट असेल, डॉक्युमेंटबद्दल अधिक काही डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल करा. कसं आहे, तुम्ही जे गोष्ट मनात तुम्ही घुटून ठेवसा आणि वेळेवर आपण पाहू किंवा मग वेळेवर बघू, तसं वेळेवर काहीच होत नसते. हालचाल तुम्हाला वेळेवर हालचाल करता येणार नाही आणि तुम्ही जर रिजेक्ट झाले तर तुमची एवढी मोठी मेहनत पाण्यात चालली जाईल. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं काही कन्फ्युजन असेल तर मला नक्कीच कॉल करा. माझा मोबाईल नंबर नोट करा. मी प्रत्येक मोबाईल व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो, 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत मला कधी पण कॉल करू शकता आणि तुमच्या डोक्यातलं जर काही कन्फ्युजन असेल तर दूर करू शकता. मला जे माहिती आहे, माझ्यापर्यंत जे क्लिअर माहिती असेल तर तुम्ही नक्कीच तुम्हाला सांगायची कोशिश करणार. जर मला जे माहिती नाही तर मी तुम्हाला क्लिअर सांगेल बा हे माहिती माझ्यापर्यंत उपलब्ध नाही. तर विद्यार्थी मित्रांनो आता तरी उठा आणि डगमगून जाऊ नका. ग्राउंड ज्या विद्यार्थ्यांनी ग्राउंड सोडून दिले असतील तर ग्राउंड चालू करा. 15-20 दिवस आहेत, 15 दिवसामध्ये थोडं शरीराला जपा, तब्येत खराब होऊ देऊ नका आणि मार्किंग चांगले आहे तर हातानं सुवर्णसंधी गमावू नका. आणि अमरावतीच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्यांच्या जर काही माहिती आल्या तर मी नवनवीन व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोचायची कोशिश करेन. आलं लक्षात? तर अमरावतीवाल्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि मी पूर्ण आशा करतो की विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहे तर असे तुमचे जे स्वप्न आहेत यांना नक्कीच बहार येवो आणि अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जर अधिक जर काही कन्फ्युजन असेल तर मला नक्कीच कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. हाच माझा नंबर आहे. आणि जर माझे विचार तुम्हाला आवडले असतील, जर माझ्याविषयी तुम्हाला असं वाटत वाटत असेल की सर व्यवस्थित मार्गदर्शन करतात, तर नक्कीच माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच आपण भेटूया दुसऱ्या जिल्ह्याच्या माहितीसोबत. Thank you. Jai Hind.